हाय, हॅलो, नमस्ते, कसे आहात? तर सर्वांना गुड मॉर्निंग. आणि सकाळी सकाळी इथे मी बघा बकरीचे दूध काढत आहेत. म्हणजे जे सर्व बाकीचे जे काम आहेत ना ते झाले आहेत. आणि सकाळी सकाळी इथं बकरींना खायला पण दिलं होतं. तर मग आता त्याच्यानंतर दूध काढत आहेत, कारण की गायींचं स सर्व गायींचं दूध काढून झालं की नंतर शेवटला बकरीचं पण दूध काढत असते मी. तर हे बघा, आणि ही जी माझी बकरी आहेत ना, हिचं नाव आहे तान्या आणि ह्या साईडला आहे ती मान्य आहेत. तर माझी ही जी तान्या आहेत ना तर खूपच शांत आहेत. म्हणजे अगदी फक्त तिचा तो प म्हणजे पाय आहेत ना, पाय पाठीमागे घ्यायचा आणि तिला असं वाटतं की कोणी माझा पाय पकडलेला आहे. तर बघत अजिबात तिचा जो पाय आहेत ना तो जरासा देखील ती हलवत नाहीत. अगदी व्यवस्थित असं दूध काढून देते आणि पूर्ण दूध झालं की नंतर ती साईडला होते आणि अगदी मस्त शांत अशी उभी असते ती. तर हे बघा, आणि तिला आहेत ना एकच बोकड झालेलं आहे, त्याच्यामुळे ते मोठं झालं आहे. तर ते काही दूध पित नाहीत, तर त्याच्यामुळे आता मिक्स दूध काढत आहेत. आणि आता आईचं झालं की मग तिच्या आईचं म्हणजे जी मान्या आहेत ना तर मान्याचं देखील मी दूध काढणार आहेत. तर हे बघा समोर आहे ती मान्या. आता बघूयात मान्या दूध काढून देते की नाहीत, कारण की ती खूपच डेंजर आहेत. मला रोजचं तिचं माहिती आहेत, खूप डेंजर आहे, हात पण लावून देत नाही आहेत, म्हणजे अक्षरशः पाय पण पकडून देत नाही ती. आणि हो मित्रांनो, तर कामाची कुठल्याही प्रकारे लाज बाळगू नये मला तरी असं वाटतं, कारण की मी पण खूप शिकलेली आहेत, पण मग म्हणजे मला ह्या सर्व कामांची आवड आहेत. आणि दुसरं एक खूपच महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ना कुठं नोकरी करण्यापेक्षा ना तुमचा स्वतःचा काहीतरी बिझनेस चालू करा. तर बिझनेसमध्ये खूपच प्रॉफिट असतं असं पर्सनली माझं मत आहे. कारण की खरंच हा शेळीपालन देखील हा बिझनेस आहे ना खूप छान आहेत. अगदी तुम्ही दोन तीन शेळ्या घेऊन त्याच्यापासून सुरुवात करा, तर शेळीपालनामध्ये खूपच आपल्याला नफा भेटतो. तर त्याच्यानंतर गाईपालन झालं, कुक्कुटपालन, तर अशा पद्धतीचे वेगवेगळे जे व्यवसाय आहेत ना त्या व्यवसायाकडे तुम्ही ओळा, कारण की नोकरीपेक्षा हे छान आहेत. जेव्हा वाटेल तेव्हा आराम करायचा, काम करायचं, म्हणजे आपल्या मनावर असतं. आपण कोणाची कोणाच्या हाताखाली बारा घंटे किंवा पंधरा घंटे काम करत नसतो. तर त्याच्यामुळे मला खरंच हे जे व्यवसाय आहेत ना शेतीला जोडधंदा म्हणून खरंच मला हे व्यवसाय खूप आवडतात, तुम्ही पण करा. तर हे बघा आता इथे माझ्या बकऱ्यांना आहे ना विशेष करून इथे बकऱ्या मी बांधते ना या झाडाखाली, तर हे झाड आहेत ना चंदनाचं झाड आहेत आणि त्यांना ह्या चंदनाचा पाला आहेत ना खूप आवडतो, अगदी मस्त अशा खातात हे बघा. आणि त्यांचं आता लक्ष होतं खाण्याकडे, म्हणून मी दोन तीन पाने तोडली आणि बकरीला दिली. आणि हे बघा आता इथं दूध काढत आहेत मी, पण बघू आता काय नाटकं करते ही ती. आणि हे बघा इथे ती मला काही तिचा पाय पकडू देत नाहीयेत, म्हणून तिला एक फांदी तोडून टाकते मी. बहुतेक ही खाल्ल्याच्या नंतर मला पाय पकडून देईल. oh my God, हे बघा किती मोठा प्रॉब्लेम झालात ना. म्हणजे जे व्हायचं होतं तेच झालं. मी बकरीचं दूध जे काढलं होतं ना पहिल्या, ते सर्व दूध ही ना मोठ्या बकरींना सांडून दिलं. तर मला इतकं टेन्शन आलं ना, म्हटलं दूध काढलं आणि ना सांडवलं, पण आता करणार काय, कारण की ते मुक्का प्राणी आहेत आणि मुक्का प्राणाला आपण काय करू शकत नाही. चुकी माझीच झाली, मी ती बादली आहेत ना ती साईडला उचलून ठेवावी लागत होती. तर हे बघा ही खूपच नाटके करत आहेत. आणि आता ह्यावेळेस माझे मुलं पण गेले आहेत स्कूलमध्ये आणि माझे मिस्टर पण ट्रॅक्टरवरचा जो ऊस आहेत ना तो खाली करत आहेत, त्याच्यामुळे मग मी एकटीच आहेत. नाहीतर मग ते अस ते राहतात ना तर मग ते शेळीला पकडू लागतात मला आणि नंतर मी दूध काढत असते. पण मग आज कोणीच नाही आहेत, पण मग त्यांना जे करायचं ते केलं आहेत, कारण की दूध सर्व सांडून दिलं आहेत. पण तरी आता हिला सोडायचं बिलकुल नाही, तिचं जे दूध आहेत ना ते मी काढणारच आहेत. आणि ही खूप त्रास देते दूध काढायला. आणि जर तिचं दूध जर काढलं नाहीत ना तर तिचे स्तन आहेत ना खूपच असे म्हणजे मोठे मोठे होतील आणि त्याच्या तिच्या स्तनामध्ये दुधाच्या गाठी पण साचतील, म्हणून ती किती पण त्रास देऊ मी दूध काढूनच घेत आहेत. आणि हे बघा समोर माझे मिस्टर पण काहीतरी बोलत आहेत, म्हणून त्यांना पण सांगत आहेत की ठीक आहे जाऊ द्यात, कारण की त्यांना ब त्यांनी बघितलं ना दूध सांडलं म्हणून, तर मग ठीक आहे आता करणार काय, कारण की होतं कधी कधी असं. आणि मित्रांनो तुम्हाला एक स्पेशली सांगते, हे तर काहीच नाही आहेत. अक्षरशः एक दोन वेळा काय झालं, मी गायींचं साधारण आठ नऊ नऊ लिटर दूध काढ म्हणजे काढून ठेवलेलं, तेव्हा गोठा वगैरे नव्हता इतका, बाहेर होतो म्हणजे बाहेर गाई होत्या. अक्षरशः एका गायीनी आठ ते नऊ लिटरची बादली जी आहेत ना ती पूर्णपणे सांडून दिली. मग तुम्ही सांगा अशा वेळेस किती संताप होतो माणसाचा ना. पण मग ठीक आहे, हे थोडं दूध होतं, काही वाटत नाही इतकं. तर आता मी दूध काढून घेत आहे तिथे. तर ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये छोटासा व्हिडिओ होता, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. उद्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. आणि असंच सपोर्ट करत राहा आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या ज्या पण काही कमेंट आहेत ना मला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की सांगा.